सर्वांना ख्रिस्त सलाम, शुभ सकाळ. मी सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावामध्ये स्वागतही करतो. यावेळेस आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतला आहे, विजय तुमचाच असेल, विजय तुमचाच असेल. आणि या विषयावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. एक वचन मी त्यासाठी घेतलेलं आहे, यिर्मया संदेष्टाचा ग्रंथ पहिला अध्याय आणि त्याचं एकोणीस वचन. वचन मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. यिर्मया एक एकोणीस वचन आपल्याला सांगतं, ते तुझबरोबर सामना करतील पण तुझवर त्यांचा वरचष्मा होणार नाही, कारण तुझा बचाव करण्यास मी तुझबरोबर आहे असे परमेश्वर म्हणतो. यिर्मया संदेष्ट्याला देवबापाने निवडलं होतं. यहोवा परमेश्वराने यिर्मया संदेष्ट्याला निवडलं, त्याची निवड केली. परंतु जर त्याचं जीवन पाहिलं तर ते सोपं नव्हतं. त्याच्या जीवनामध्ये विरोध, हेटाळणी, परीक्षा, संकटे अशा विविध गोष्टींना त्याला सामोरं जावं लागलं. त्याच्या सेवेमध्ये या सर्व गोष्टी येत होत्या, दुःख येत होतं आणि म्हणून तो दुःखी देखील होत होता. आपल्याला यिर्मयाचं जीवन पाहिलं, यिर्मया संदेष्ट्याचं जीवन पाहिलं तर लक्षात येतं. पण देवाने त्याला वचन दिलं आणि ते हे वचन यिर्मया पहिला अध्याय एकोणीस वचन, ते तुझबरोबर सामना करतील पण तुझवर त्यांचा वरचष्मा होणार नाही, कारण तुझा बचाव करण्यास मी तुझबरोबर आहे असे परमेश्वर म्हणतो. परमेश्वराने त्याला हे वचन दिलं, अभिवचन दिलं, जे की आज आपण मननासाठी घेतलं आणि विषय घेतला विजय तुमचाच असेल, विजय तुमचाच असेल. आणि हा संदेश सांगण्यासाठी मी आपल्या समोर काही मुद्दे ठेवणार आहे आणि पाच मुद्दे ठेवत आजचा हा संदेश आपल्या समोर स्पष्ट करणार आहे. आणि म्हणून सगळ्यात पहिला मुद्दा मी घेतला आहे, विरोध अपरिहार्य आहे परंतु भीती नाही. विरोध आहे परंतु भीती नाही. यिर्मयाच्या जीवनामध्ये देखील आपण हे पाहिलं, जे वचन आपण वाचलं त्या वचनाचे भाग करतच पाच मुद्दे आपल्या समोर ठेवणार आहे. विरोध आहे परंतु भीती नाही, विरोध अपरिहार्य आहे असं मी आपल्याला पहिला मुद्दा घेऊन स्पष्ट करत आहे. आणि त्यासाठी यिर्मया एक एकोणीस त्याचा सगळ्यात पहिला भाग मी केलेला आहे त्या वचनाचा, आणि तो भाग म्हणजे ते तुझबरोबर सामना करतील, ते तुझबरोबर सामना करतील. देवाच्या कामामध्ये देवाचं कार्य करत असताना विरोध अनिश्चित आहे, विरोध विरोध शंभर टक्के होईल, परंतु विरोध होत असताना देवाचं काम थांबणार नाही. विरोध जरी झाला तरी देखील देवाचं काम कधीच आतापर्यंत या जगाच्या इतिहासामध्ये कोणीच थांबवू शकलं नाही. पृथ्वीच्या निर्मितीपासून आत्ताच्या या घडीपर्यंत कोणीच देवाचं काम थांबवू शकलं नाही. यिर्मया संदेष्टाच्या काळामध्ये देखील देव त्याला अभिवचन देत आहे, ते तुझबरोबर सामना करतील, म्हणजे तुला विरोध होईल परंतु देवाचं काम थांबणार नाही. तू था-, तू थांबू नको, तू जे कार्य हाती घेतलेलं आहे ते कार्य जे की माझं आहे, यहोवा परमेश्वराचं आहे, ते पुढे घेऊन जा. आणि हा विरोध जो आहे हा मित्रांकडून, परिचयाचे जे लोक आहेत त्यांच्याकडून, समाजामधील लोकांकडून, कुटुंबातील सदस्यांकडून, नातेवाईकांकडून होऊ शकतो, परंतु तुम्ही थांबू नका. हा सगळ्यात मोठा संदेश देवबाप आपल्याला पहिल्या मुद्द्यामधून देऊ इच्छितो. ते तुझबरोबर सामना करतील, म्हणजे विरोध तुला होईल आणि तू थांबू नको. जीवनामध्ये देवाचं काम हाती घेतल्यानंतर आपल्याला देखील विरोध होऊ शकतो. आपल्याला देखील आपलं शरीर, आपलं मन, आपले नातेवाईक, आपली मित्रमंडळी विरोध करू शकते, परंतु आपण थांबता कामा नये. आपण पुढं पुढं गेलं पाहिजे. विरोध निश्चित, परंतु भीती नाही. यिर्मयाला भीती नव्हती आणि तशीच भीती आपल्यालाही नसली पाहिजे. देवाचं काम हाती घेतल्यानंतर ते पुढं घेऊन जाण्यासाठी आपण पूर्ण शक्तीने, पूर्ण सामर्थ्याने जे देवबाप आपल्याला देतो त्याने आपण पुढं पुढं सरसावलं पाहिजे. हा पहिला मुद्दा मी आपल्यासमोर ठेवला आहे. दुसरा मुद्दा जो आपल्यासमोर ठेवला आहे, विजयाची हमी देवाकडून आहे. विजयाची हमी देवाकडून आहे, म्हणजे विजय देवाकडून आहे. आणि दुसरा मुद्दा विजयाची हमी देवाकडून आहे. यासाठी यिर्मया एक एकोणीस त्यातील वचनाचा दुसरा भाग मी घेतलेला आहे, आणि ते म्हणजे पण तुझवर त्यांचा वरचष्मा होणार नाही. वचन सांगतं, पण तुझवर त्यांचा वरचष्मा होणार नाही. जर आपण यिर्मया पहिला अध्याय एकोणीस वचन वाचलं, जे की मी आपल्यासाठी वाचलं देखील, या ठिकाणी म्हणालो देखील, त्या ठिकाणी दुसरा भाग मी घेतलेला त्या वचनातून, पण तुझवर त्यांचा वरचष्मा होणार नाही, म्हणजे पण ते तुला हरवू शकणार नाही, ते तुला हरवू शकणार नाही, तुझा पराभव करू शकणार नाही. म्हणजे जीवनामध्ये देव हमी घेत आहे, त्याचं कार्य करत असताना आपली हमी देव घेतो, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. देवामध्ये चालत असताना, देवामध्ये वाढत असताना आपली काळजी घेण्याची हमी देव स्वतः घेत आहे. माणसांची योजना, शत्रूंची शत्रू जे आहेत त्यांची शक्ती, त्याचप्रमाणे इतर ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कधीच पराभूत करू शकणार नाही. माणसांची योजना, शत्रूंची शक्ती, इतर त्रासदायक गोष्टी आपल्याला कधीच पराभूत करू शकणार नाही देवाचं कार्य करत असताना. आणि म्हणून रोमकरांस पत्रामध्ये आठव्या अध्यायामध्ये देवबापाचं वचन सांगतं, देव आपणाला अनुकूल असल्यास आपणास प्रतिकूल कोण? देव आपणाला अनुकूल असल्यास आपल्याला प्रतिकूल कोण? कारण की देव आपल्या संगती आहे. ते त्याचं काम करत असताना तो स्वतः आपल्या संगती थांबतो, तो स्वतः आपल्या बरोबर थांबतो, हे आपल्याला यामधून समजतं. आणि म्हणून आपल्याला कोणी पराभूत करू शकणार नाही. जीवनामध्ये देवाचं कार्य हाती घेतल्यानंतर जर संकट येत आहेत ते आपला पराभव करू शकणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
कुठल्याच प्रकारे ते आपल्याला हरवू शकणार नाही. ना माणसाची योजना, ना शत्रूची संगती, ना इतर त्रासदायक गोष्टी, कोणच. जर देवबाप आपल्या संगती आहे तर आपल्याला प्रतिकूल कोण? जर परमेश्वर मला अनुकूल तर मला प्रतिकूल कोण? रोमकरासपत्र आठवा अध्याय त्यातील एकतीस वचन जे सांगतं ते आपल्याला धीर देणारं ठरतं. तिसरा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन येत आहे, देवाची उपस्थिती ही आपली ढाल आहे. परमेश्वराची उपस्थिती ही आपली ढाल आहे हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून यिर्मया पहिला अध्याय एकोणतीसव्या वचनाचा तिसरा भाग मी केलेला आहे, तो असा, कारण तुझा बचाव करण्यासाठी मी तुझ्या बरोबर आहे. वचन सांगत आहे मी तुझ्या बरोबर आहे. परमेश्वर म्हणत आहे. खूप साऱ्या ठिकाणी जुन्या करारामध्ये यहोवा देव बाप म्हणाला आहे की मी तुझ्या बरोबर आहे, मी तुझ्या बरोबर आहे, मी तुझा देव आहे. आणि म्हणून या ठिकाणी देखील त्याच प्रकारे देवबाप आपल्याला अभिवचन देत आहे, मी तुझ्या बरोबर आहे. यिर्मया संदेष्टाला दिलं होतं, लोक नसतील. देवाचं कार्य करत असताना जर आपण काही चांगलं कार्य करत आहोत, चांगलं कार्य हे नेहमी देवाचं आहे, मी मदतीचं कार्य हे नेहमी देवाचं आहे. आणि म्हणून उच्च कोटीचं कार्य आपण ते म्हणू शकतो. आणि ते कार्य करत असताना कधी कधी आपल्याला लोक दिसणार नाही. नोहाने देखील ज्यावेळेस तारू बनवायला हाती घेतलं, लोक नसतील. खूप वेळेस नोहाचा एकट्याचाच उल्लेख झालेला आहे, त्याला त्याने एकट्याने कष्ट सुरू केले असतील. तसंच देवाचं कार्य करत असताना आपण एकटं सरसवलं पाहिजे, लोक नसतील परंतु देव निश्चितपणे आपल्या बरोबर असेल. मी तुझ बरोबर आहे असं देवाचं अभिवचन आपल्याला आहे. मी तुझ्या बरोबर आहे, मी तुझ्या संगती आहे, देवबाप सांगत आहे. आणि म्हणून जीवनामध्ये ज्यावेळेस आपल्याला एकटं वाटतं, सगळं काही चांगलं करत असताना देखील, कुटुंबामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी, वैयक्तिक जीवनामध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये आपण प्रामाणिक आहात, चांगलं करत आहात, परंतु आपल्याला एकटेपणाचा अनुभव जर येत असेल तर तुम्ही एकटे नाही. देवबाप आपल्याला सांगत आहे मी तुझ्या बरोबर आहे. आणि जर देवबाप आपल्या संगती असेल, सृष्टीचा निर्माण करता सेनाधीश परमेश्वर, आकाश आणि पृथ्वी ज्याने निर्माण केलेली आहे, असा जो सृष्टीचा निर्माण करता सेनाधीश परमेश्वर देव आपल्या संगती आहे, तर आपल्याला कुठल्याच प्रकारची भीती बाळगायची गरज नाही, कारण की तो सामर्थ्यवान देव आपल्या संगती आहे हे आपल्याला यामधून समजतं. We are not alone, आपण एकटे नाही. आणि म्हणून जीवनामध्ये एकटेपणाचा अनुभव ज्यावेळेस येईल त्यावेळेस खचू नका. त्यावेळेसच आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की देवबाप देवबाप माझ्या संगती आहे, लोक नसले तर काय झालं, सृष्टीचा निर्माण करता परमेश्वर माझ्या संगती आहे आणि त्याचीच आवश्यकता आहे. लोक असले काय नसले काय फरक पडू देऊ नका, देवबाप आपल्या संगती आहे हे महत्वाचं, हे इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणून तिसरा मुद्दा मी आपल्या समोर स्पष्ट केला, देवाची उपस्थिती ही आपली ढाल आहे, ती आपली ढाल आहे. सर्व प्रकारच्या संकटापासून ती आपल्याला काय करेल, वाचवेल, ती आपलं संरक्षण करेल. आणि म्हणून चौथा मुद्दा याला तिसऱ्या मुद्द्याला अनुसरून घेतलेला आहे, आपल्यासाठी देवाचे संरक्षण निश्चित आहे. आपल्यासाठी देवाचे संरक्षण निश्चित आहे, हा चौथा मुद्दा घेतलेला आहे. आणि यिर्मया पहिला अध्याय त्याचं एकोणीसवं वचन, यातून मी चौथा मुद्दा स्पष्ट करण्यासाठी वचनाचा एक भाग घेतलेला आहे आणि तो भाग म्हणजे तुझा बचाव करण्यासाठी. वचन आपल्याला सांगत आहे, तुझा बचाव करण्यासाठी मी तुझ बरोबर असेल, तुझा बचाव करण्यासाठी हे वाक्य मी घेतलेलं आहे. शारीरिक, मानसिक, आत्मिक, सामाजिक कुठलीही लढाई असो, त्या लढाईमध्ये देवबाप आपल्या संगती असतो. शारीरिक, मानसिक, आत्मिक आणि सामाजिक अथवा इतर कुठलीही लढाई असो, त्यामध्ये देवबाप आपल्या संगती असतो, आपलं संरक्षण करतो, आपला बचाव करतो. तुझा बचाव करण्यासाठी वाक्य आलेले वचनामध्ये यिर्मया एक एकोणीस मध्ये तुझा बचाव करण्यासाठी म्हणजे आपला बचाव करण्यासाठी, कारण की जे अभिवचन त्याने यिर्मयाला दिलं, यिर्मयाला तो अनुभव आला, यिर्मयाला अशा सर्व परिस्थितीमध्ये देवाने उचलून धरलं, देवाने सावरलं, देवाने वाचवलं, त्याचा बचाव केला. आणि आज आपल्याला देखील देवबाप म्हणत आहे तुझा बचाव करण्यासाठी, तुझा बचाव करण्यासाठी मी तुझ बरोबर असेल. शारीरिक असो, मानसिक असो, आत्मिक असो, सामाजिक असो, देवबाप कुठलीही लढाई असो, त्या लढाईमध्ये आपला बचाव करण्यासाठी आपल्या संगती आहे, आपल्या संगती तो उभा आहे. यिर्मयाला तो अनुभव येऊ शकतो देवामध्ये वाढत असताना, तर देवामध्ये वाढत असताना आपल्याला देखील तो अनुभव यापूर्वी आला असेल आणि इथून पुढेही निश्चित अर्थाने येईल, कारण की परमेश्वरच आपलं संरक्षण आहे. आपल्या संरक्षणाची जबाबदारी देवबाप घेतो. त्याच्यामध्ये वाढत असताना आपल्या देवाची जी अभिवचनं आहेत ती तंतोतंत तशी घडतातच. आपल्यासाठी देवाचे संरक्षण हे निश्चित. हा जो मुद्दा, चौथा मुद्दा मी आपल्या समोर ठेवला, हे खरोखर आहे. आपल्या संरक्षणाची जबाबदारी देवाची आहे. आपल्यासाठी देवाचे संरक्षण हे निश्चित आहे, शंभर टक्के आहे, हे आपल्याला यामधून समजतं. आणि पाचवा आणि शेवटचा मुद्दा मी आपल्या समोर ठेवतो, धैर्य ठेवा, धीर धरा. प्रभू परमेश्वर सांगत आहे हे अभिवचन जे आहे हे त्याचे आहे. धीर धरा, कारण की इर यिर्मया एक एकोणीस वचन आपल्याला सांगत आहे. पूर्ण वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. ते तुझबरोबर सामना करतील, पण तुझवर त्यांचा वरचष्मा होणार नाही, कारण तुझा बचाव करण्यास मी तुझबरोबर आहे, असे परमेश्वर म्हणतो. म्हणून पाचवा मुद्दा मी घेतला, धीर धरा. असे कोण म्हणतो? परमेश्वर म्हणतो. आणि जर परमेश्वर म्हणत आहे, असे परमेश्वर म्हणतो, आणि जर परमेश्वर म्हणत आहे शंभर टक्के तो शुअरिटी देत आहे, तो खात्रीपूर्वक सांगत आहे की मी तुझ बरोबर असेल, असे परमेश्वर म्हणतो. ज्या ज्या गोष्टी सांगितल्या ते कोण म्हणत आहे? परमेश्वर म्हणत आहे. आणि म्हणून धीर धरायचा आहे. जर परमेश्वर म्हणत आहे तर निश्चित अर्थाने तसं घडेलच, निश्चित अर्थाने तसं होईलच, निश्चित अर्थाने तसं होणारच, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. कारण की निर्गम याचं चौदावा अध्याय चौदा वचन देखील आपल्याला सांगतं, तुम्ही उभे राहा, परमेश्वर तुमच्यासाठी लढेल. तुम्ही स्तब्ध राहा, परमेश्वर तुमच्यासाठी लढेल. तुम्ही शांत राहा, परमेश्वर तुमच्यासाठी लढेल. म्हणजे धीर धरा, परमेश्वर निश्चित अर्थाने तुमच्यासाठी लढणार आहे. आणि तो म्हणत आहे ते तुझबरोबर सामना करतील पण तुझवर त्यांचा वरचष्मा होणार नाही, कारण तुझा बचाव करण्यास मी तुझबरोबर आहे असे परमेश्वर म्हणतो. आणि परमेश्वर जर म्हणत आहे तर तंतोतंत तसं घडल्या वाचून राहणार नाही. परमेश्वरामध्ये असलो, परमेश्वराच्या सान्निध्यात वाढत असलो तर विजय आपलाच आहे. हाच संदेशाचा विषय मी घेऊन आलो होतो. विजय तुमचाच आहे, विजय तुमचाच आहे. जीवनामध्ये कशीही परिस्थिती असेल, किती कठीण परिस्थिती असेल, किती दुःखाची परिस्थिती असेल, दिवस कसेही असो, विजय आपलाच आहे हे परमेश्वर आपल्याला सांग सांगत आहे. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वाद करो. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. आज पुन्हा एकदा वचनाद्वारे तू आमच्या संगती बोललास म्हणून तुला धन्यवाद देतो. यिर्मया संदेष्टाचा ग्रंथ पहिला अध्याय एकोणीसवं वचन याद्वारे तू आम्हाला सुंदर असा बोध होऊ दिलास. तुझ्या पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन यामधून आम्हाला लाभलं म्हणून तुला धन्यवाद देतो. जीवनामध्ये प्रिय परमेश्वरा, कसेही दिवस असले तरी देखील तुझ्यामध्ये वाढत असताना, तुझ्या सान्निध्यात असताना, तुझ्या वचनामध्ये असताना, तुझ्या भयामध्ये असताना विजय आमचाच हे अभिवचन तू आम्हाला दिलं. आणि आम्हाला खात्री देखील प्रिय परमेश्वरा आज नव्याने झाली की तू आमच्या बरोबर असला तर विजय आमचाच आहे. शारीरिकरित्या, मानसिकरित्या, आत्मिकरित्या, सामाजिकरित्या तू आमची लढाई लढतोस म्हणून तुला धन्यवाद. प्रिय प्रभू, जीवनामध्ये आम्हाला धीर धरण्यासाठी मदत कर आणि जीवनातील प्रत्येक लढायांमध्ये प्रिय परमेश्वरा विजयी तू आम्हाला कर, कारण की तू आमच्या बरोबर असला तर विजय आमचाच हा विश्वास देखील प्रिय परमेश्वरा आमचा यावेळी दृढ झाला आहे. पुन्हा एकदा प्रिय परमेश्वरा, जे जे भक्तगण या ऑनलाईनच्या माध्यमातून जुडले आहेत त्यांना आम्ही तुझ्या हाती देतो. प्रत्येकाला प्रिय प्रभू विशेषरित्या तू सांभाळ आणि प्रिय परमेश्वरा त्यांना आजचा संपूर्ण दिवस विशेष संरक्षणाचा होऊ दे, विशेष आरोग्याचा तो होऊ दे आणि त्यांच्या जीवनामध्ये प्रिय परमेश्वरा राखून ठेवलेले आशीर्वाद येशूच्या नावामध्ये तू आजच्या या दिवशी त्यांच्यासाठी मोकळे कर आणि युगाच्या समाप्तीपर्यंत तू त्यांच्या संगती राहा, जो की त्यांच्यासाठी आणि आम्हा सर्वांसाठी सर्वात मोठा आणि भव्य दिव्य असा आशीर्वाद आहे. पुन्हा एकदा आम्ही जसे आहोत तसे तुझ्या अधीन आणि स्वाधीन होतो. ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकून घ्या. आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.